Dyurian हे फणसासारखे चायनीज किंवा मलेशियन फळ असून ते ट्रॉपिकल एरियामध्ये जास्त करून तयार होते. हे यातील गरे काढताना चीक अजिबात हाताला लागत नाही आणि कोयत्याने याचे गरे काढले जातात आणि हे गरे पॅकमध्ये घालून हे विकले जातात. तर या फ फळाचं वैशिष्ट्य म्हणजे याला अतिशय उग्र वास आहे आणि जरी आपल्या गाडीमध्ये एक जरी ड्युरियनचं फळ असेल तर संपूर्ण गाडीभर हा वास सुटतो. त्यामुळे सर्वांना गाडीत हे ड्युरियन फळ आहे हे नक लगेच समजते. आणि विशेष म्हणजे सिंगापूरमध्ये इथल्या लोकांना हे ड्युरियन फळ खूप आवडतं आणि त्यामुळे बऱ्याच मार्केटमध्ये हे ड्युरियन फळ अगदी इझिली मिळतं आणि ते फळ असं कट करून त्याचे गरे काढले जातात आणि ते असे बॉक्समध्ये विकायला ठेवलेले असतात आणि त्या लोकांना ते खूप आवडतं आणि त्यामुळे हे सिंगापूरमधलं एक फेमस असं ड्युरियन फळ आहे. तर आपल्याकडे जसं फणस असतो तसंच आपल्याला हे लांबून वाटतं. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan हे चॅनल सबस्क्राईब करा आप आणि आपण आमचे व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि असे विविध प्रकारचे पर्यटनाचे देखील तसेच वेगवेगळे रेस्टॉरंट, मार्केट्स याचे व्हिडिओ आमच्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. तर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचा हा व्हिडिओ इतरांना देखील शे शेअर करा, जेणेकरून ड्युरियन म्हणजे काय फळ आहे हे इतरांना देखील समजू शकेल. आणि सिंगापूरमधलं हे एक प्रसिद्ध असं फळ आहे जे आपल्या फणसाप्रमाणे, भारतातील फणसाप्रमाणे आपल्याला दिसतं, पण ते आतून खायला वेगळं लागतं, हे खूप गोड असतं आणि असे फळ सिंगापूरमध्ये खूप फेमस आहे. धन्यवाद.